सर्व सासवडवासियांना नम्र विनंती आहे, आपल्याला पाणी इथून पुढे सुद्धा जपून वापरायचं आहे. कालपासून शिरवळमध्ये वाऱ्याचा जोरदार पाऊस झाल्यामुळे काही विद्युत पुरवठा खंडित झाला होता, त्यामुळे आपले पंप हाऊस बंद होते. तरी आता ते त्यांनी तातडीनं ते विद्युत पुरवठा सुरळीत केलेला आहे आणि आत्तापासून आपले पंप सुरू झालेले आहेत. तरी सर्व नागरिकांना विनंती आहे की पाण्याचा वापर जपून करणं गरजेचं आहे, कारण यापुढे असंच वारे वादळाचा विद्युत पुरवठा खंडित होईल किंवा पाण्याची पातळी कमी होईल, तर या दृष्टीनं आपल्याला पाणी पुरवठा हा आम्ही कंटिन्यू प्रयत्न करतो आहे, पाणी पुरवठा खंडित होणार नाही आणि सुरळीत राहील. तरीही काही तांत्रिक अडचणीमुळे कधी कधी पाणी पुरवठा विस्कळीत होऊ शकतो. तरी त्या काळामध्ये सर्व नागरिकांनी सहकार्य करावे ही नम्र विनंती.